शिवसेनेचे उपनेते व शिरूर लोकसभेचे माननीय खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील, शिवसेना महिला उपशहर संघटिका पिंपरी चिंचवड रुपालीताई परशुराम आल्हाट यांच्या वाढदिवसानिमित्त रामायण मैदान जाधववाडी येथे न्यू होम मिनिस्टर खेळ रंगला पैठणीचा कार्यक्रम थाटामाटात संपन्न झालाय. या कार्यक्रमासाठी प्रभाग क्रमांक 3 मधील मोशी, बोराडेवाडी, जाधववाडी या भागातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रत्येक महिलेला फेटा बांधून एक बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आले. मानाच्या 15 पैठणी व प्रथम क्रमांकाचे फ्रीज, द्वितीय क्रमांकाचे वॉशिंग मशीन, तृतीय क्रमांकासाठी LED TV देखील यावेळी देण्यात आला. या कार्यक्रमात रुपाली आल्हाट यांनी आपले मनोगत व्यक्त केले. मनोगत व्यक्त करत असताना राजकारणात आलेल्या अनुभवांमुळे त्यांच्या डोळ्यातून अश्रू पाहायला मिळाले. गेल्या 5 वर्षापासून रुपालीताई व परशुराम आल्हाट हे दोघे पती पत्नी रात्रंदिवस समाजसेवेमध्ये स्वतःला त्यांनी वाहून घेतले आहे. कोरोना कालावधीमध्ये देखील गोरगरीब लोकांसाठी त्यांनी धान्य वाटप केले, आणखीनही ते करत आहे. काल झालेल्या खेळ रंगला पैठणीचा या कार्यक्रमाला परिसरातील हजारो महिलांनी उपस्थिती दाखवून रुपाली परशुराम आल्हाट यांना यांच्या पुढील राजकीय व सामाजिक कार्यास आम्ही तुमच्या बरोबर आहोत हे दाखवून दिले आहे. कार्यक्रमाला अनेक दिग्गजांची उपस्थिती निदर्शनास आली. अनेक महिला स्पर्धकांनी बक्षिसे जिंकली. त्याप्रसंगी माननीय खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या पत्नी सौ कल्पनाताई आढळराव पाटील, शिवसेना शहर प्रमुख सचिन भाऊ भोसले, राष्ट्रवादी काँग्रेस पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष अजित भाऊ गव्हाणे, नगरसेविका अश्विनीताई जाधव, नगरसेवक वसंत बोराटे, शिवसेना शिरूर लोकसभा महिला संघटिका सुलभाताई उबाळे, शिवसेना महिला उपजिल्हा संघटिका वैशालीताई मराठे, शिवसेना नेते महाशासन कामगार सल्लागार समिती अध्यक्ष इरफानभाई सय्यद, शिवसेना उपजिल्हा प्रमुख निलेश भाऊ मुटके, शिवसेना भोसरी विधानसभा प्रमुख धनंजय भाऊ आल्हाट, उपशहर प्रमुख अनिलजी सोमवंशी, उपशहर प्रमुख ॲडव्होकेट राहुल गवळी, उपशहर प्रमुख ॲडव्होकेट कुणाल तापकीर, युवा नेते संतोष जाधव, निलेश जाधव, प्रदीप आहेर, विशाल आहेर, संदीप आल्हाट, रावसाहेब थोरात, महिला भोसरी विधानसभा संघटिका कल्पनाताई शेटे, स्मिताताई जगदाळे, समन्वयक आशाताई भालेकर, गौरीताई घंटे, सुनील समगीर, राजू भुजबळ, योगेश काका बोराटे, परमेश्वर आल्हाट, मनोहर वलोनकर, वस्ताद सुरेशजी आल्हाट, एकता ज्येष्ठ नागरिक संघ इत्यादी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
आज या ठिकाणी आपण सर्वजण माझ्या वाढदिवसानिमित्त उपस्थित झाला, सर्वांच्या मनापासून आभार व्यक्त करते. आज दादांनी खरंच मनापासून, म्हणजे दादांना म्हटलं ताईंना पाठवतं, त्यांनी एका शब्दावरती ताईंना इकडे पाठवलं आणि आपण सर्वजण मान्यवर, पदाधिकारी, शिवसैनिक सर्वजण या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित झाला, सर्वांचा मनापासून आभार व्यक्त करते. आणि आज सकाळपासून सर्वांनी मला प्रत्यक्ष भेटून SMSद्वारे, सोशल मीडियाद्वारे आणि आज इथं या ठिकाणी उपस्थित राहून सर्वांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल सर्वांच्या मनापासून आभार व्यक्त करते. आणि पाठीमागच्या आपल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या वेळी आपण दिलेल्या भरघोस मतांचा आशीर्वाद हाच खरं तर 5 वर्ष एनर्जी ठरला आमच्यासाठी. 5 वर्ष आम्ही न थांबता किंवा पराभवाला अगदी 48 मतांनी आमचा पराभव झाला, पण आम्ही तो पराभव न मानता किंवा खचून न जाता आम्ही 5 वर्ष कार्य करत राहिलो. आणि खरं तर कार्य करत असताना प्रत्येक मतदार आम्हाला डोळ्यासमोर दिसत होता की आपल्यासाठी असंच सहकार्य तुमचं सर्वांचं नेहमी आमच्यासोबत राहू द्या. धन्यवाद.
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मागच्या 2017च्या पंचवार्षिकमध्ये अवघ्या 47 मतांनी रुपालीचा पराभव झाला, पण त्यानंतरही न खचता त्यांनी दोघांनी पती पत्नींनी लोकांची सेवा करायचं सोडलं नाही. निवडून आलेले एक वेळ तुम्हाला कुठे दिसले नसतील, परंतु कोरोनाच्या काळात दोघांनीही संपूर्ण नागरिकांची या परिसराची स्वतः जातीने लक्ष दिलेलं आहे, काळजी घेतलेली आहे. त्यामुळे दोघांनाही कोरोना झाला होता, दोघंही एका हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होते, तरी पण ते डगमगले नाहीत. बाहेर आल्यानंतर एखादा महिना आराम करून ते पुन्हा आपल्या सेवेमध्ये रुजू झाले. जवळजवळ या परिसरातल्या 3500 लोकांना अन्नधान्याचं किट त्यांच्या माध्यमातून दिलं जात आहे. प्रत्येक सोसायटीमधल्या माझ्या माता भगिनींशी जोडण्याचा रुपालीचा आणि परशुराम यांचा प्रयत्न आहे. इच्छा एकच आहे, लोकांची मनोभावे सेवा करायची, पण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की सेवा करत असताना एका पदाची गरज असते. ज्यांच्याकडे काहीही सत्तेचं पद नसताना सुद्धा जर ते तुमची एवढी सेवा करतात तर निश्चितपणे उद्या निवडून आल्यानंतर त्यांच्या सेवेमध्ये दुप्पट नाही तर चौपट फरक पडेल, हे शिवसेनेच्या वतीने मी आपल्याला खात्री देते.
निवडणूक कधी लागो, परंतु या प्रभाग क्रमांक 3 मध्ये लिहून घ्या. माझा आवाज जर या ठिकाणी कोणी बसला असेल किंवा आवाज पलीकडे जात असेल त्यांनी लिहून घ्या कुठंतरी कागदावरती. या प्रभाग क्रमांक 3 मध्ये 1001% महाविकास आघाडीचा पॅनल 100% या ठिकाणी निवडून येणार आहे. शिवसेना ही संघर्ष करणारी संघटना आहे, सर्वसामान्य गोरगरिबांच्या पाठीशी उभे राहणारी संघटना आहे. आज राज्यामध्ये आदरणीय उद्धव साहेब ठाकरे ज्या पद्धतीने संयमी पद्धतीने काम करतायत, खरं तर विरोधी पक्ष एवढा तुटून पडला असेल तरी उद्धव साहेब खंबीरपणे दीपस्तंभासारखे या सर्वांना तोंड देत आहेत. आणि निश्चित मला खात्री आहे की आपलं सर्वांचं प्रेम या शिवसेनेच्या पाठीमागं, आमच्या रुपालीताई पाठीमागं आहे. रुपालीताईंच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला एक सांगतो, अश्विनीताई या ठिकाणी आहेत, संघर्ष त्यांचा इतका अगदी थोड्या मतांवरती, पण आमच्या अश्विनीताई मोठं मन करून या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि योगायोग बघा, दैव असं असतं की आज महाविकास आघाडी झाल्यानंतर ही दोन्ही माणसं एकाच पॅनलमध्ये असणार आहेत, हे देखील एक वैशिष्ट्य आहे आणि दोन्ही पुन्हा एकदा नगरसेविका म्हणून त्या ठिकाणी जाणार आहेत.
मी परशुराम गंगाराम आल्हाट. आज शिरूर लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार व उपनेते माननीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून व सौभाग्यवती रुपालीताई परशुराम आल्हाट यांच्या वाढदिवसानिमित्त गेल्या 2-2.5 वर्षापासून आपल्या संपूर्ण जगावरती हे कोविडचं संकट, महासंकट होतं. त्या संकटाला सामोरे जाताना आपल्या भारत देश असेल, महाराष्ट्र असेल व पिंपरी चिंचवड परिसरातले सर्व नागरिक हे खूप भयमुक्त झालेले असताना आम्ही वाढदिवसाचा औचित्य साधून आम्हाला असं वाटलं की वाढदिवसानिमित्त आमच्या माता भगिनी ज्या अनेक 2 वर्षापासून ज्या घरात आहेत, मग त्यांचं काहीतरी मनोरंजन व्हावं यासाठी आम्ही असं ठरवलं की वाढदिवसाचं औचित्य साधून एक मनोरंजनाचा कार्यक्रम आमच्या प्रभागामधील सर्व माता भगिनींसाठी आम्ही घ्यायचं ठरवलेलं होतं. तो आज खासदारांच्या वाढदिवसानिमित्त व रुपालीताई आल्हाट यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही तो कार्यक्रमाचं इथं आयोजन केलेलं आहे.
आज
या कार्यक्रमामध्ये आम्ही खेळ पैठणीचा मा होम मिनिस्टर ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. सिने अभिनेते सचिन सावंत यांचा कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने माता भगिनींना आमच्या इथे भरपूर अशी बक्षिसाची उधळण आपण करून ठेवलेली आहे. तर त्यामध्ये प्रामुख्याने प्रथम क्रमांकास आम्ही फ्रीज ठेवलेला आहे, द्वितीय क्रमांकास वॉशिंग मशीन ठेवलेली आहे व तृतीय क्रमांकामध्ये LED TV ठेवलेला आहे. आणि तसेच ज्या 10 का आम्ही हे काढलेले आहेत मानाच्या पैठणी, की जे प्रश्नांची उत्तरं देतील अशा माझ्या 10 माता भगिनींना लकी ड्रॉमधून आम्ही खास 10 अशा पैठणीचं आम्ही या ठिकाणी आयोजन केलेलं आहे.